विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण स्वाध्याय 1.1 घेतलेला आहे. आज आपण 1.2 घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला प्रश्न पहिला दिलेला आहे की या ठिकाणी काही संख्या दिलेल्या आहेत, जसं की 17, 8, 21, 13, 41, 2, 27, 31 आणि 51 या संख्यापैकी मूळ संख्यांची बेरीज आहे, म्हणजे किती आहे ती आपल्याला बेरीज करून दाखवायची आहे. संख्या बघा कोणत्या दिलेल्या आहेत. तर आपला हा क्वेश्चन नंबर 1 आहे. संख्या आहेत 17, 8, 21, 13, 41, 2, 27, 31 आणि 51 ह्या संख्या दिलेल्या आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे, यांची बेरीज करायची आहे. तर बेरीज करत असताना आपल्याला मूळ संख्यांची बेरीज करायची हे मात्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मग तुम्हाला मूळ संख्या म्हणजे काय हे माहिती असायला हवं. तर ज्या संख्या कुठल्याही संख्येच्या पाड्यात येत नाहीत त्यांना काय म्हणतात, मूळ संख्या असं म्हणत असतात. किंवा ज्यांचे की अवयव पाडल्याच्या नंतर अवयव हे ती स्वतः ती संख्या आणि एक एवढेच त्यांचे अवयव पडत असतात. तर मग बघा, आता आपल्याला याच्यामध्ये शोधायचे आहे ज्या संख्या कुठल्याही संख्येच्या पाड्यात नाहीत अशा कोणत्या संख्या आहेत, तर आपण त्यांना आधी एक एक काय करूया, काढून टाकूया. म्हणजे बघा, तर त्याचबरोबर ज्या समसंख्या आहेत त्या मूळ होऊ शकत नाहीत, फक्त एकमेव मूळ समसंख्या आहे ती म्हणजे 2. तर बघा, पहिले तर 8 होणार नाही, त्याला आपण काढून टाकूया. त्याच्यानंतर 21 ही 3च्या पाड्यामध्ये आहे, है की नाही, 3 7 21, 7 त्रिक 21. त्याचबरोबर 2 ही काय आहे, मूळ संख्या आहे. त्याचबरोबर 27 ही 3च्या पाड्यात आहे. त्याचबरोबर 9 त्रिक 27, 9च्या पण पाड्यात आहे. आणि 51 ही कितीच्या पाड्यात आहे, तर 17 1 17, 17 2 34, 17 त्रिक 51, म्हणजे ही पण काय आहे, संयुक्त संख्या आहे, म्हणजेच मूळ संख्या नाही. मग आता ज्या ज्या काही मूळ संख्या राहिलेल्या आहेत त्यांची काय करायची आपल्याला, बेरीज करायची आहे. मग बघा, आपण त्या संख्या घेऊयात. ती म्हणजे 17, त्याच्यानंतर 13, 41, त्याच्यानंतर 31 आणि 2 यांची काय करायची आपल्याला, बेरीज करायची आहे. मूळ संख्यांची आपल्याला बेरीज विचारलेली आहे. तर बघा, या ठिकाणी आपण बेरीज करूया. 7 आणि 3 किती होतात, 10, 11, 12, 13, 14, 14ला 4 आणि हातचा आला 1. आता बघा, 4 आणि 3 7, 8, 9 आणि हातचा आलेला 1 10, म्हणजे आपलं या ठिकाणी बेरीज किती आलेली आहे, तर 104 आलेली आहे. म्हणजेच पर्याय कुठला बरोबर आहे, तर बघा पर्यायामध्ये तर आपलं ऑप्शन सी बरोबर आहे. तर अशा पद्धतीच्या मूळ संख्या तुम्हाला विचारले जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्या ह्या काय असल्या पाहिजेत, पाठ असल्या पाहिजेत. तर बघा आपण 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या या ठिकाणी लिहूयात. मूळ संख्या जर तुम्हाला मूळ संख्याच माहित नसतील तर तुम्ही तो पहिला प्रश्न सोडवू शकला नसतात. म्हणजेच बघा आता आपल्याला या ठिकाणी मूळ संख्या लिहायच्या आहेत. तर 2, 3, 5, 7, त्याचबरोबर 11, 13, 17, 19, त्याच्यानंतर 21 तर नाही होणार आहे, 23, त्यानंतर 29, 31, 37, 41, 43, 47, त्यानंतर 53, 53च्या नंतर 59, त्यानंतर आहे 61, 67, 61 67 झाल्याच्या नंतर 71, 73, 79, त्याचबरोबर 83, 89 आणि 97. तर बघा या ठिकाणी ह्या 25 संख्या आहेत. 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत, 25 आहेत. तर बघा आता आपल्या 25 झाल्या का, आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. अशा पद्धतीने या तुम्हाला 25 ज्या काही मूळ संख्या आहेत त्या काय असल्या पाहिजेत, पाठच असल्या पाहिजेत. यानंतरचा आपण दुसरा प्रश्न घेऊया. हे सगळं तुम्ही लिहून घेत जा. आता क्वेश्चन नंबर 2. बघा प्रश्न काय आहे आपण वाचूया. बोर्डवर तुम्हाला प्रश्न दिसणार आहे. बघा प्रश्न आहे की पुढील पैकी कोणते विधान बरोबर आहे. तर या ठिकाणी आपल्याला 4 विधान दिलेले आहेत आणि त्यापैकी कोणतं विधान हे काय आहे, बरोबर आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर बघा पहिलं विधान आहे 0 ही विषम संख्या आहे. 0 ही विषम संख्या आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे की विषम संख्येची सुरुवात ही 1 पासून होत असते. त्याचबरोबर दुसरं विधान आहे 0 ही समसंख्या आहे. तर समसंख्येची व्याख्या करत असताना आपण म्हणतो की ज्याच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक आहेत. म्हणजे बघा समसंख्येची व्याख्या करत असताना आपण म्हणत असतो की ज्याच्या एकक स्थानी 0, 4, 6, 8 असे अंक आहेत त्या संख्या काय असतात, समसंख्या असतात. मग त्या पद्धतीनं हे जे विधान आहे की 0 ही समसंख्या आहे म्हणजेच बी जे आहे ते काय आहे, बरोबर विधान आहे.
त्याचबरोबर सी मध्ये दिलंय की 0 ही मूळ संख्या आहे. तर मूळ संख्येची सुरुवात ही 2 पासून होते, तुम्हालाही माहिती आहे. त्याचबरोबर डी मध्ये आहे की 0 ही विषम संख्या नाही आणि समसंख्या ही नाही. तर या विधानामध्ये 0 ही विषम संख्या नाही परंतु समसंख्या आहे ना, म्हणून हे पण विधान काय आहे, चूक आहे. तर बरोबर विधान आहे ऑप्शन बी, 0 ही समसंख्या आहे. तर यानंतर आपण तिसरं गणित घेऊया. बघा तिसऱ्यामध्ये काय सांगितलंय की 3 ची दर्शनी किंमत आणि 36,890 या संख्येतील 3 ची स्थानिक किंमत यातील फरक काढा. तर आपल्याला या ठिकाणी दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत यातील काय करायचं आहे, फरक काढायचा आहे. म्हणजे त्यांची काय करावं लागते, आपल्याला वजाबाकी करावं लागते. तर सगळ्यात अगोदर पहा आपल्याला संख्या दिलेली आहे 36,890. तर 36,890 ही संख्या दिलेली आहे. तर दर्शनी किंमत म्हणजे काय असते, तर दर्शनी किंमत म्हणजे जी दाखवलेली किंमत आहे, म्हणजे 3 ची दर्शनी किंमत ही काय असणार आहे, 3च असणार आहे. जर एखाद्या संख्येची उदाहरणार्थ 9 ची दर्शनी किंमत विचारली तर ती 9च असणार आहे. 8ची दर्शनी किंमत विचारली तर ती 8च असणार आहे. त्यामुळे दर्शनी किंमत ही तीच संख्या असते. तर आपल्याला या ठिकाणी या संख्येमध्ये 3 ची स्थानिक किंमत विचारलेली आहे. तर अगोदर आपल्याला काय आलं पाहिजे, प्रत्येक जी संख्या आहे त्या संख्येचं जे काही स्थान आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर बघा या ठिकाणी या शून्यचं स्थान विचारलं तर ते काय आहे, एकक आहे. त्याच्यानंतर ह्या 9चं स्थान विचारलं तर ते आहे दशक. 8चं या स्थान काय आहे, शतक. या 9चं स्थान हजार आणि याचं आहे दश हजार. म्हणजेच याची किंमत, या शून्याची किंमत कधीही काय असते, शून्यच असते, म्हणून ती एकक स्थानी पण शून्यच आहे. हा शून्य जर इकडेही कुठं आला असता तरी पण त्याची किंमत ही शून्यच राहिली असती. बघा या 9चं दशक स्थान म्हणजेच काय असणार आहे, 90. 8चं शतक स्थान म्हणजे 800. 6चं हजार स्थान म्हणजे 6000. आपण काय करत आहोत, एक एक शून्य वाढवत नेत आहोत. तर या 3चं 10,000 स्थान म्हणजे किती असणार आहे, 30,000. आलं लक्षात? म्हणजे या 3ची स्थानिक किंमत जी आहे ती किती असणार आहे, मग स्थानिक किंमत.
3 ची या स्थानिक किंमत आहे 30,000. तर आपल्याला काय करायचं आहे, यांच्यातील फरक काढायचा आहे, दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत यातील फरक. तर बघा आपण तो कसा काढणार मग, तर आपल्याला काय करावं लागणार आहे, ह्या 30,000 मधून काय करावं लागणार आहे, 3 वजा करावे लागणार आहेत आणि मग आपलं योग्य उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर वजाबाकी अतिशय काळजीपूर्वक करा. तुम्हाला असंही येऊ शकतंय की जर समजा 30,000 मधून जर 3 काढले तर आपलं उत्तर येणार आहे 29,997. तर बघा आपण ते काढून दाखवूयात. जर तुम्हाला शून्य मधून या ठिकाणी शून्य मधून 3 निघत नाहीत म्हणून हा शून्य काय करणार, याच्याकडे उसणं मागणार, मग पहिलेच हा शून्य आहे, मग हा ह्याच्याकडे मागणार, हा ह्याच्याकडे मागणार, असं करत ते येणार इथं. आणि मग 3 मधून हा काय 3 काय करणार, ह्याला एक उसना देणार, म्हणजे हे राहणार 2, बरोबर आहे का? आणि मग यानं याला दिल्यामुळे हे 10 झाले, पण याला पाहिजेत का, पाहिजे नाहीत, म्हणून हा पुढे देणार, हा पुढे देणार आणि हा पुढे देणार. म्हणजेच हे जे 10 झाले होते ते राहणार 9, हे जे 10 झाले होते त्याचे 9 राहणार आणि हे पण 9 राहणार आणि या ठिकाणी हे झाले 10. मग 10 मधून 3 गेले तर खाली राहिले 7. त्यानंतर 10, त्यानंतर 9 मधून काहीच नाही गेले म्हणजे 9 जशास तसे राहिले, हे पण 9 जशास तसे राहिले, या 9 मधून पण काहीच नाही गेलं म्हणजे हे पण 9 जशास तसे राहिले आणि हे 2 याच्यामधून पण काही नाही गेलं म्हणून हे पण 2 जशास तसे राहिले, म्हणजेच 29,997 हे आपलं उत्तर आलं. तर बघा पर्याय कुठला बरोबर आहे मग आपला, तर बी पर्याय आपला बरोबर आहे. यानंतरचं गणित घेऊया. हे सर्व तुम्ही लिहून घेत जा लगेच लगेच. तर बघा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न आहे चौथा, क्वेश्चन नंबर 4 मध्ये विचारलेला आहे किंवा आपल्याला सांगितलं आहे की 33 आणि 97 यांच्या बाबतीत पुढील पैकी काय खरे आहे, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि पर्याय दिलेले आहेत 4. तर संख्या आहे 33 आणि 97. तर या संख्येविषयी पहिलं विधान दिलं आहे की दोन्ही मूळ संख्या आहेत. तर मूळ संख्या कोणत्या असतात, ज्या की कोणत्याच संख्येच्या पाड्यात नाहीत त्यांना मूळ संख्या असं म्हणतात. तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की ही 33 ही काय आहे, 11च्या पाड्यामध्ये आहे, है की नाही, म्हणजे ही मूळ संख्या आहे का, मूळ संख्या नाहीये. म्हणजेच पहिलं विधान जे आहे किंवा ए जे ऑप्शन आहे ते चुकीचं आहे. तर दुसरं आहे की दोन्ही सहमूळ संख्या आहेत. तर आपल्याला अगोदर हे माहित पाहिजे की सहमूळ म्हणजे काय. तर सहमूळ संख्या नेमक्या कोणत्या आहेत, सहमूळ या शब्दाचा जर अर्थ तुम्हाला माहित असेल तर तुम्ही सहमूळ संख्या ओळखू शकता. तर सहमूळ म्हणजे अशा संख्या ज्यांची की आपण अवयव पाडल्याच्या नंतर त्यामध्ये फक्त एक हाच अंक फक्त कॉमन असतो. म्हणजे जर आपण समजा 33 चे अवयव पाडले तर कसे पडणार आहेत 33 चे अवयव? तर 11 गुणिले 3 असे नाही. तर सगळ्यात अगोदर आपण काय करतो, एक हा अवयव आहे, त्याच्यानंतर 11 आणि 3 म्हणजेच 11 त्रिक 33 आणि 33 एक 33. त्याचबरोबर 97 चे आपण अवयव पाडूया. तर 97 ही काय आहे? मूळ संख्या आहे, त्यामुळे याचे अवयव 97 एक 97 असेच अवयव पडणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये फक्त काय आहे, एक हाच एक सामायिक अवयव आहे. हा इथे एक आहे, इथे एक आहे, म्हणजेच ही काय आहे, सहमूळ संख्या आहे का? तर हो, ही काय आहे, सहमूळ संख्या काय आहे, आहे सहमूळ संख्या आहे. म्हणजे हे जे काही दोन्ही अंक आहेत ते काय आहेत, सहमूळ संख्या आहेत. म्हणजेच पर्याय किंवा ऑप्शन बी आपलं काय आहे, योग्य उत्तर आहे. तर त्याच्यानंतर आपण तिसरं पण ऑप्शन बघूयात. तिसऱ्या ऑप्शन मध्ये सांगितलंय की दोन्ही 11चे गुणिते आहेत, तर दोन्हीला 11ने भाग जातो का? तर 33 ला जातो, पण 97 ला जातो का? तर जात नाही. त्यानंतर डी मध्ये आहे की दोन्ही समसंख्या आहेत, तर पाहायला गेलं तर दोन्ही पण काय आहेत, विषम संख्या आहेत, म्हणजे डी पण काय आहे, चुकीचं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं ऑप्शन बी, कुठलं ऑप्शन बी हे काय असणार आहे, तर योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न घेऊया. बघा प्रश्न समोर लक्ष द्या, प्रश्नाकडे नीट पहा. तर पुढील पैकी कोणत्या अंकाची स्थानिक किंमत, प्रश्न एकदा नीट पहा. प्रश्न पाचवा, पुढील पैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते? तर असा कुठला अंक आहे की ज्याची दर्शनी आणि स्थानिक किंमत ही काय आहे, सारखीच आहे किंवा सेम आहे. तर आपल्याला पर्याय दिलेले आहेत पहा. ए आहे 0, नंतर बी आहे 1, सी 2 आणि डी आहे 3. तुमच्या लक्षात आलंच असेल की दर्शनी आणि स्थानिक किंमत फक्त एकाच अंकाची सारखी असते, ती म्हणजेच शून्यची. जर शून्य जर आपण काही उदाहरण घेऊया एक्झाम्पल मध्ये बघा, जर आपण 104 घेतलं तर याची एकक, याचं जर स्थान विचारलं तर ते काय आहे, एकक आहे, बरोबर आहे का? याचं स्थान काय आहे, दशक आहे, आणि याचं स्थान काय आहे, तर शतक आहे, बरोबर आहे. तर आपण त्यांचं नेमकं काय त्यांची स्थानिक किंमत मिळते, तर एकक स्थान असल्यामुळे याची 4 मिळेल आणि ह्याचं दशक स्थान आहे तरी सुद्धा याची काय मिळणार आहे, शून्यच किंमत मिळणार आहे. त्याचबरोबर एकचं शतक व स्थान म्हणजेच काय आहे, तर 100 मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी एक सिद्ध झाली गोष्ट की 0 हा कुठेही असला तरी त्याची किंमत किंवा स्थानिक किंमत ही काय आली या ठिकाणी, तर 0 आली. आणि दर्शनी किंमत जर पाहायची झालं तर या शून्यची जर दर्शनी किंमत पाहायचं झालं तर ती तर काय असणार आहे, प्रत्येकच अंकाची तीच किंमत असते, म्हणजे याची पण काय आलेली आहे, दर्शनी किंमत ही काय असणार आहे, शून्यच असणार आहे. त्याचबरोबर स्थानिक किंमत आपण इथे या ठिकाणी एक उदाहरण घेऊन पाहिलं, ती पण काय आहे, 0 आहे. म्हणजे दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत सारखीच असणारा जो अंक आहे तो आहे 0. लक्षात आलंच असेल तर हे सगळं तुम्ही लिहून घेऊ शकता. यानंतरचा प्रश्न पाहूया. तर प्रश्न पहा, 4, 5, 0 आणि 3 या अंकापासून बनणारी सर्वात लहान 5 अंकी संख्या कोणती? तर आपल्याला अंक दिलेले आहेत. अंक पहा कोणते आहेत, तर हा प्रश्न क्रमांक आहे 6 आणि आपल्याला अंक दिलेले आहेत 4, 5, 0 आणि 3. त्याचबरोबर कंसामध्ये लिहिलेलं आहे की आपल्याला काय करायचं आहे, अंकाची पुनरावृत्ती होऊ शकते, म्हणजे एखादा अंक आपण हा परत परत घेऊ शकतो. तर आपल्याला अटी काय दिलेल्या आहेत, तर सर्वात लहान संख्या पाहिजे. कशी पाहिजे, तर सर्वात लहान पाहिजे. त्याचबरोबर काय असली पाहिजे, ती 5 अंकी असली पाहिजे. अंक आपल्याला 4 दिलेत आणि 5 अंकी संख्या बनवायची आहे, म्हणजे आपल्याला कुठल्या तरी अंकाची काय करावं लागणार आहे, पुनरावृत्ती करावी लागणार आहे. तर बघा, तर आपल्याला सर्वात लहान संख्या आपल्याला बनवायची आहे, म्हणजेच आपल्याला काय करावं लागणार आहे, तर जी संख्या सगळ्यात लहान आहे ती अगोदर घ्यावी लागणार आहे. मग आपण जर सगळ्यात अगोदर घ्यायचं ठरवलं 0, तर संख्या कशी तयार होईल बघा. जर आपण 2 शून्य अगोदर घेतले, सगळ्यात लहान संख्या 0 आहे म्हणून आपण 2 शून्य अगोदर घेतले, त्याच्यानंतर 3 घेतले, पुन्हा 4 आणि 5 घेतले, तर ही जी संख्या तयार झालेली आहे ही 3च अंकाची संख्या तयार झालेली आहे. त्यामुळं आपल्याला 0 अगोदर घेता येणार नाही, तर आपल्याला अगोदर घ्यावं लागणार आहे 3 ला. घेतलं का? त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कुठल्या तरी एका संख्येची, एका कुठल्या तरी अंकाची काय करायची आहे, पुनरावृत्ती करायची आहे. तर आपण जर समजा 0 जर आपण डबल घेतले तर तीच काय होणार आहे, संख्या लहान मिळणार आहे, कारण की आपल्याला लहानात लहान पाहिजे आहे आणि 5 अंकी पाहिजे आहे. संख्या आपल्याला 4 दिल्यात म्हणून आपण 0 काय केला, परत परत घेतलेला आहे किंवा 2 वेळेस घेतला. त्याच्यानंतर आपण 4 घेऊया आणि 5 घेऊया, म्हणजे या ठिकाणी आपल्याला संख्या तयार झाली 30,045. तर बघा पर्याय कोणता बरोबर आहे आपला, तर पर्याय बी हे काय आहे आपलं योग्य उत्तर आहे.
तर बी आपलं योग्य उत्तर आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. हा आपला शेवटचा प्रश्न आहे. तर बघा, प्रश्न वाचते मी आता, लक्ष द्या. तर एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर एन म्हणजे कुठलीही एक नैसर्गिक संख्या आहे आणि तिच्या बाबतीत काही विधानं दिलेली आहेत. तर ते कोणते विधान किंवा जे काही दिलेलं आहे ते पर्यायापैकी कोणतं योग्य आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर बघा, तुम्हाला तर माहिती आहे की ज्या संख्येकडं असं चिन्ह केलं जातं ती संख्या म्हणजे मोठी असते आणि जी असं म्हणजे ज्या संख्येच्या उदाहरणार्थ जर इथं 5 दिलेले आहेत आणि इथं 4 दिलेले आहेत तर 5 कडं या चिन्हाचं तोंड आहे म्हणजे 5 ही संख्या काय आहे, मोठी आहे आणि 4 ही संख्या काय आहे, लहान आहे. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं आपल्याला काय दिलेले आहेत, पर्याय दिलेले आहेत. तर कोणता पर्याय योग्य आहे असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर बघा, पर्याय आपण या ठिकाणी लिहून घेऊया. एन हा मोठा आहे 0 पेक्षा. तर अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत. बघा, पर्याय तुम्हाला दिसावेत म्हणून इथं रेड करत आहे. तर बघा, पहिली गोष्ट तर अशी आहे की एन म्हणजे कुठलीही नैसर्गिक संख्या आहे. तर आपण या ठिकाणी निश्चित कुठल्याही संख्येला या ठिकाणी एन ला आपण कुठलीही एक निश्चित संख्या मानू शकत नाहीत. म्हणजेच या ठिकाणी एन चा वर्ग हे काय आहे, मोठा आहे एन च्या घनपेक्षा असं म्हणू शकत नाहीत. कारण जर आपण इथं तर बघा या ठिकाणी जर आपण संख्या अशा घेतल्या, हे एन म्हणजे कुठली एक नैसर्गिक संख्या, तर जर आपण इथं काय केलं, एन ही संख्या आपण 2 समजली आणि 2 चा वर्ग घेतला आणि हे एन बरोबर आपण जर समजा 2 समजले आणि 2 चा घन घेतला, आलं लक्षात? तर आपण 2 चा वर्ग 4 येतोय आणि या ठिकाणी 2 चा घन हा 8 येतोय. म्हणजेच ही संख्या काय होत नाहीये, याच्यापेक्षा मोठी होत नाही. म्हणजे आपण तिथं कोणतीही संख्या घेऊ शकतो, म्हणून या ठिकाणी हे विधान काय आहे, चुकीचं आहे. त्याच पद्धतीने याचंही तसंच होतंय. थोडंफार तुम्हाला वाटू शकतंय की याचं हे उत्तर असू शकतंय. जर समजा आपण विचार केला, जर आपण या ठिकाणी यांच्या जागी जर 8 घेतले, 8 चा वर्ग केला वजा जर तुम्ही इथं काय केला 4 चा घन घेतला, 4 चा घन किती येतंय, तर 4 चा घन काय येतंय, 64 येतंय आणि 8 चा वर्ग काय येतंय, 64 येतंय. आणि जर समजा ह्या 64 मधून 64 गेले तर खाली 0 राहते, मग 0 हा मोठा आहे 0 पेक्षा असं आपण म्हणू शकतो का? तर म्हणू शकत नाही. त्यामुळं ह्या ठिकाणी हे बी चे आपले हे सी चं ऑप्शन पण काय आहे, चुकीचं आहे. म्हणजे हे पण चूक आहे, हे पण चूक आहे आणि हे पण चूक आहे. तर या ठिकाणी आपलं योग्य ऑप्शन असणार आहे ते म्हणजे डी. कारण की जर विचार केला तर एन म्हणजे नैसर्गिक संख्या, तर नैसर्गिक संख्येची सुरुवातच होते 1 पासून, 1, 2, 3, 4. तर ह्या सगळेच अंक हे काय आहेत, शून्यापेक्षा मोठे आहेत. म्हणजेच हे जे काही विधान आहे की नैसर्गिक संख्या ही मोठी आहे शून्यापेक्षा, हे विधान काय आहे, योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला जो काही स्वाध्याय आहे 1.2 तो पूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आणखी दुसरा कोणता विषय अवघड वाटत असेल तोही जर घ्यायचा असेल किंवा घ्यावी अशी तुमची इच्छा असेल तर तेही कळवा. भेटूया 1.3 मध्ये.